सर्वप्रथम ज्या खरंच लोकांनी याचा पाठपुरावा केला यामध्ये प्रामुख्याने सचिन भाऊ शिंदे संपतराव जाधव श्याम गायके कृष्णा गुडे संदीप जरेकर साईनाथ गायके विजू सोनोने अभिमन्यू नागरगोजे विकास या सगळ्या तरुणांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो अभिनंदन करतो हा यांच्या संघर्षाचा विजय आहे एखादी गोष्ट सातत्याने वारंवार मांडणे आणि नेतृत्वाला या गोष्टीसाठी प्रवृत्त करणे की आता याची मिटिंग घेतलीच गेली पाहिजे अशा प्रकारचं काम या सगळ्या युवकांनी केलं कामाच्या ओघामध्ये अनेक गोष्टी मागं पडतात पण ह्या लोकांनी वारंवार सगळ्यांसाठी हा पाठपुरावा केला आणि मी आभार मानेन पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे आणि एकदा जोरदार टाळ्या पालकमंत्र्यांसाठी आपण कराव्यात yes, गाळे भाडं कमी करण्याची संधी आलीच नसती जर हे गाळेच झाले नसते आणि खरंच हे बाबांचा आशीर्वाद आहे साहेबांना आणि मी तुम्हाला लिहून देतो की महाराष्ट्रामधला अनेक नेते आहेत प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं कौशल्य असू शकतं प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं गुण असू शकतो पण पैशाचा मोह त्यागणारा गुण हा फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाच शिर्डीची रचना शिर्डीचा विकास कॉम्प्लेक्स कुठे येणार डी पी रोड कुठे येणार रस्ता कुठं बनणार विमानतळ कुठे येणार रेल्वे स्टेशन कुठे येणार हे सगळं ठरवणारा एकच माणूस होता रेल्वे स्टेशनही साहेबांनीच आणलं विमानतळही साहेबांनीच आणलं असाई कॉम्प्लेक्सचं निर्माण साहेबांनीच केलं संस्थांच्या माध्यमातून सगळे टीपी रोड विकसित साहेबांनीच केले सगळे आरक्षण साहेबांनीच उठवले हे सगळं विकास करताना एक गुंटा हाई जागा न घेण्याची दानत फक्त नामदार आणि हे आम्हाला आम्हाला लाभलेलं पुण्य आहे साईबाबांनी आजपर्यंत चाळीस वर्ष प्रत्येक संकटामधून आमच्या परिवाराला बाहेर काढण्याचं काम साईबाबांच्या आशीर्वादाने झालं आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की हे पाप आपण करायचंच नाही किती वेळ लागला असता की या सगळ्या धारकांना म्हटलो असतो की एक काम करा चाळीस टक्के जागा माझ्या नावावर करा आणि मी कधी अपेक्षा ठेवत नाही की कोणी आमच्या उपकाराची जाणीव ठेवावी आम्ही उपकार करून सोडणारे लोक आहोत पण तुम्हाला खात्रीशीर सांगतो आणि बाबांना स्मरून सांगतो की ज्या ज्या लोकांनी उपकार, उपकार विसरले त्यांना बाबा इतकी मोठी शिक्षा देणार त्याची फेड होऊ शकत नाही कारण की जर उपकाराची जाणीवच तुम्ही ठेवू शकत नाही तो तो बाबा बाबा तर मग त्या माणसाचं अस्तित्व असायचं काही कारण नाही टपरी चालवणारा माणूस आज गाडीमध्ये साहेबांमुळे बसतो आणि तो जाणीव ठेवत नसेल सायकलवर चालणारा माणूस आज बंगल्यामध्ये राहायला जात असेल आणि त्याची तो जाणीव ठेवत नसेल तर आम्ही काय करणार नाही जे करतील ते बाबा करतील बाबांनी केल्यानंतर आरोप आमच्यावर झाला तरी चालेल पण आम्हाला काही त्याच्यावर आक्षेप नाही बरोबर प्रमोदजी आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी वाटतो की जेव्हा जेव्हा गरीबांचं कल्याण होतं हे नुसतं आजचं नाही चाळीस वर्षाची परंपरा आहे आणि याच्यामध्ये भर घालत जसं गाड्यांचं भाडं आपण कमी केलं तसं दीडशे कोटी रुपयेची जमीन आपण गरीबांच्या घरांसाठी फुकट देऊन टाकली आणि आता आपण घरं देणार आहोत याच्या इतकं पुण्य काय लाभणार आहे त्या घरामध्ये जाणारा प्रत्येक माणूस काय म्हणणार आहे की साईबाबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की विखे पाटलांना कधीच अडचण येऊ नये बाबा त्यांना तुझा आशीर्वाद राहू द्यावर त्यामुळे ना आम्हाला कधी साईराम करायची गरज पडली ना आम्हाला कधी पास विकावं लागले ना आम्ही कधी दिल्लीला जाऊन उदी वाटल्या ना कधी दिल्लीला जाऊन शॉल घातल्या शिर्डीमध्ये येणारा एकही साई भक्त जो बाहेरून येत असेल त्याला हे माहीत नसेल की या भागाचा आमदार कोण आहे त्याला हे माहिती असेल की गेट नंबर दोन वरचा सुरक्षा रक्षक कोण आहे त्याला हे माहित असेल की मंदिरामधला मुख्य पुजारी कोण आहे त्याला हे माहिती असाल की संरक्षणामध्ये पोलिसच्या अधिकाऱ्याचं नाव काय आणि फार मोठा व्हीआयपी झाला तर त्याला हे माहित असतं की शिर्डी संस्थांचा सीईओ कोण पण कोणालाच माहित नाही की शिर्डीचा आमदार कोण कारण की आम्ही ते पापामध्ये कधी गेलोच नाही निवांत लोणीमध्ये राहिलो चाळीस वर्षे काढले कधीही शिर्डीमध्ये दोन मुंट्या जागा घेऊन आपल्या परिवारातला नगराध्यक्ष करू शकलो असतो आणि आजही सांगतो की आजही परिवाराचा माणूस उभा केला तर समोरच्या प्रत्येक व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही शिर्डीची वास्तविक पण आपण या सत्तेच्या मुहामध्ये आमच्या घरात सगळं नको कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे अनेक लोक नगराध्यक्ष झाले नगराध्यक्ष होऊन त्यांनी शिर्डीचा विकास केला अनेक लोकांनी नगराध्यक्ष पदाचं पद भूषवलं चांगलं काम केलं आपण कधीही कोणाला कुठल्याही प्रक्रियेसाठी थांबवलं नाही कारण की जीवनाचा सार्थ हेच आहे की आपण देत गेलं पाहिजे बाबांनी एवढं आहे कोणत्या माणसाला लाभ मिळतो चाळीस वर्षाच्या आमदारकी मध्ये पस्तीस वर्ष आमच्या घरातून लाल दिवा जात नाही हे कसलं प्रतीक आहे कसलं प्रतीक आहे सरकार नसतं तर विरोधी पक्ष नेतो तर दिवा आपल्याकडे दोन्ही सरकार गेल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दिवा आपल्याकडे म्हणजे एक असा परिवार आहे जो या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्वचित बोटावर मोजणे इतके महिने असतील जेव्हा आमच्या घरावर दिवा होत लोक आरोप करतील लोक स्वार्थी म्हणतील लोक विश्लेषण करतील जिल्ह्याच्या बाहेरचे पत्रकार बांधव या विश्लेषणामध्ये आहेत की पक्ष बदलला पक्ष बदलणं महत्वाचं नाहीये कुठलंही चिन्ह घेतलं तरी सातत्याने सत्तर हजाराचं मत टिकून धरणं याला कौशल्य म्हणतात आणि आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आणि या सगळ्या महा मानवांनी आम्हाला दिलेली संधी आणि या संधीचं सोनं आपण करून दाखवलं फडणवीस साहेबांनी विश्वास दाखवला महसूल मंत्रीपद दिलं आणि या महसूल मंत्रिपदाचा काय फायदा केला वीस एकर शिर्डीच्या थीम पार्कसाठी देऊन टाकली चाळीस कोटी रुपये थीम पार्कसाठी आणले पंचवीस एकर गरिबांच्या घरासाठी दिली आयुष्य घातलं ना तर या जमिनी मिळाल्या नसतात पाचशे एकर एमआयडीसीला देऊन टाकली एकाही ठिकाणी आमची जमीन नाही हंडकरी किती आहेत मला माहिती नाही त्यांना काही एकदा भाषण करण्याची आवश्यकता नाही बाजार समितीला विकास केला तुम्हाला मी आवर्जून सांगतो मला असं व्यक्तिगत मत आहे आणि आम्ही जेव्हा बसतो बापू असेल भाई असतील आबा असतील आमचे मुलं बसतो की या दोन हजार चोवीस ची निवडणूक ही आपल्यासाठी सगळ्यात वाईट काळाची निवडणूक अशी मानली जात होती सगळ्यात वाईट काळ कोण गद्दार कोण आपलं कळत नव्हतं आपलेच आपले लोक विरोधकांबरोबर जाऊन मिळाले अनेक लोक फुटले अनेक लोक फुटले अनेक पदाधिकारी फुटले बंगले वाले फुटले गाडीवाले फुटले पण झोपडीवरचा आणि सायकलवरचा माणूस हा विखे पाटील मागे उभं आहे आणि त्यामुळे जेव्हा सचिन भाऊ तुम्ही म्हटले ना की एखादा पदाधिकारी असं म्हटलं मी पदाधिकाऱ्यांच्या भरोसर राजकारणच करत नाही हे सगळे बसले यांच्या भरोशावर माझं राजकारण आणि शेवटपर्यंत यांच्या भरोशावर राजकारण त्यांनी की स्टेजवरचे कधी स्टेज, स्टेज बदलतील याची गॅरंटीच नाहीये मी स्टेज बदलतानी पाहिले तरी स्टेजच्या मागचे बोर्ड बदलता स्टेजवरचे फोटो बदललेले पाहिलेच पण एक माणूस बदलत नाही तो या भागातला गरीब माणूस कारण की त्याला माहितीये की जर मी चुकीचं बटन दाबलं तर उद्या माझा मुलगा कुठं जाईल याचा थानपत्ता लागणार नाही जर मला माझ्या मुलीला सुरक्षित ठेवायचं असेल जर मला माझ्या मुलाला उद्या रोजगार करताना पाहायचा असेल तर मला माझा व्यवसाय करत असताना खंडणी द्यायची नसेल तर याच उत्तर फक्त आणि फक्त विखे पाटीलच आहे दुसरं याला उत्तर नाही आणि जो माणूस निस्वार्थ करतो जो माणूस सगळ्या त्यागातून मोठं होऊन गोरगरीबांची जाण ठेवतो असं नेतृत्व मिळाल्यानंतर मी तुम्हाला फार पाठीमागे घेऊन जायची गरज नाही दोन हजार बापू नऊची निवडणूक होती पडता पडता आपण वाचलो अकरा हजार मात्र निवडून आलो जर त्या दिवशी तुमच्याकडून चूक झाली असती मी तुम्हाला दोष देत नाही परिस्थिती तशी होती संपर्क नव्हता मंत्री झाल्यावर संपर्क राहिला नाही लोकांना मी दोष देत नाही पण यदा कदाचित तेव्हा एक टक्का जरी चूक झाली असती ना तर आज तुम्ही शिर्डीमध्ये मोकळे फिरू शकले नसते हे गांभीर्याने विचार केला पाहिजे हे नगरपंचायती होतील जातील कोणीतरी उभं राहणार कोणीतरी पडणार कुठले तरी, तरी पॅनल होणार कोणीतरी आमचेच लोक सगळीकडे उभे राहणार दुसरं इथं आहे कोण तिन्ही पॅनलमध्ये जर तुम्ही फोटो पाहिले तर तुम्ही आमच्या बरोबर या स्टेजवरचे चेहरे पाहणार याच्या पलीकडे दुसरा चेहराच नाही आणि मी याचं वाईट बनून घेत नाही कारण की लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे निवडणूक लढवली गेली पाहिजे आम्ही आमची भूमिका मांडू त्यांनी भूमिका मांडू ते निवडून आले तरी माझ्याकडे येणार आणि पडले तरी माझ्याकडे येणार कोणी दुसरीकडे जात नाही फक्त त्यांना बंधन फोटो लावायचं फोटो लावला नाही मग मग आवड त्यामुळे ते तेवढे हुशार आहेत आपले लोक पण आपण आपल्या कार्यकर्त्यांना मोठं होण्याचं स्वप्न पाहतो विश्वस्त मंडळ जेव्हा होईल तेव्हा मी फडणवीस साहेबांकडे मागणी करणारा पहिला व्यक्ती होतो की पन्नास टक्के आरक्षण स्थानिकांना मिळालंच पाहिजे ते खरे बिगर राजकीय असो काय हरकत नाही बाबांची सेवा फक्त नगरसेवकांनी केली नाही बाबांची सेवा फक्त अध्यक्षांनी केली नाही कित्येक परिवार गेल्या पन्नास वर्षापासून बाबांच्या सेवेमध्ये आपलं परिवाराचा त्याग करत बाबांच्या कुठल्याही राजकीय पार्श्वभूमीवर सेवा करतात त्यांचा विचार केला पाहिजे वारंवार राजकीय पुनर्वसन या संस्थांमध्ये केलं जात आणि राजकीय पुनर्वसन जी जागाच नाही हो शिर्डीच्या माध्यमातून किती विकास होऊ शकतो या शिर्डीचा विकास होऊ शकतो शिर्डी संस्थांमध्ये एवढी ताकद आहे की जर संस्थान सहा महिने जरी व्यवस्थित काम करू शकलं एका विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून तर शिर्डीच्या पुढच्या पन्नास वर्षामध्ये एकही माणूस उपाशी झोपणार नाही असं काम आपण करून दाखवू आणि संधी मिळणार आणि ती संधी बाबाच देणार कोणी कितीही तक्रारी करू कोणी कितीही रात्री मिटिंगा घेऊ आणि कोणी किती शिष्टमंडळ भरू संधी बाबाच देणार बाबांना योग्य वेळ आल्यानंतर बाबांना जेव्हा विचार आल्यानंतर बाबाच ठरवतील कारण की बाबा ठरवतात त्यांचा भक्त कोण असला पाहिजे मटक्यावाला रात्री दारू पिऊन बायकोला मारणारा टक्केवारी घेणारा का खरच जो विकास आणि कल्याण करू शकतो आणि जो खरंच माझ्या पैशाचा म्हणजे बाबांच्या पैशाचा वापर गोरगरीबांचा उद्धारासाठी वापरेल बाबा त्याचीच निवड करणार कोणी काही जरी ठरवलं तर का ही काळी दगडावरची पांढरी जो खरंच प्रामाणिक आहे जो खरंच नैतिकतेने काम करणार त्याचीच निवड बाबा करणार त्यामुळं त्याच्यावर प्रश्न विचारत बसणं किंवा त्याच्यावर चर्चा करण्याचा माझा उद्देश नाही चांगलं काम आपण करतोय ज्या सगळ्या लोकांनी मेहनत घेतली सगळे युवक वारंवार पाठपुरावा करत होते माझं आजही म्हणणं आहे प्रसादालय आपण बंद केलं त्याचा फायदा तुम्हाला झाला हे ब्रेक दर्शन झाल्यामुळे फायदा कोणाचा झाला दा आज दिवसातून फक्त तीन तास दर्शन झाल्यामुळे उरलेले वेळ हे लोक कुठे जातात कोणाच्या व्यवसायामध्ये भर पडली यामध्ये फक्त दुखी झालेले आहेत ते हे पाच ते सहा दलाल आणि ह्या पाच दलालांना मला गाडायचंच आहे आणि या गरीबांना वरती आणायचंच आहे हजार लोकांचा प्रपंच चालवण्यासाठी पाच दलाल कधीही लांब करू शकतो कोणीही घरी बसून फोन लावतो याच दर्शन करून द्या मोगलाय माझून गेली काही शिस्त राहिली नाही कोणीतरी व्यक्तिगत स्वार्थासाठी गेट नंबर च पाचचं दुकान एक नंबरवर टाकलं कोणाचं काय मनमानी चालू आहे कोणाला जे वाटतं तो निर्णय घेतो पण पुढच्या एक महिन्यामध्ये गेट नंबर तीन या साई कॉम्प्लेक्सचा पूर्णपणे खुला करून मी देणारा शब्द तुम्हाला आणि नाही केला तर आपण इथंच बसू उपोषणाला काय होत नाही इथंच मंडप टाकू मंडप ऑलरेडी रेडीमेड आहे तिथंच बसू भजन कीर्तन आणि मंडळी मांडू चाल जोपर्यंत पूर्ण गेट उघडत नाही आपण संयमाची भूमिका घेतो आणि मी संस्थांना वारंवार म्हटलो की जेवढे साई भक्त महत्वाचे तेवढे शिर्डी ग्रामस्थ महत्वाचे अरे शिर्डी ग्रामस्थच राहिलं नाही ते भक्त इथे करणार काय ही शिर्डी आम्ही जपलेली आहे हे शिर्डीचं एकोपा आम्ही आपल्याला आहे इथं गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ठेसण्यासाठी शिर्डीचे सर्व ग्रामस्थ जबाबदार आहेत ते लोक काम करतात विकास करतात आणि म्हणून ही शिर्डी भक्तांसाठी येण्यासाठी योग्य झालेली आहे तर शिर्डी शिर्डी आहे तर याच्यामधलं सगळ्यात मोठं कारण हे शिर्डीचा प्रत्येक नागरिक आहे म्हणून शिर्डी आज अशी दिसते एकटं विखे पाटलांचं काम नाही एकटं कैलास कोट्याचं काम नाही शिर्डीमधला प्रत्येक माणूस मग तो मराठा असो तो ओबीसी असो तो मुसलमान असो तो हिंदू असो तो एस असो तो आदिवासी असो प्रत्येकाने हे संयम धरलं की आपल्याला बाबांच्या दारामध्ये पाप होता कामाने हे सगळ्यांनी संयुक्त केलं आणि मी तुम्हाला सांगतो मला खरंच आभार मानायचे दिगे साहेबांचे की जे एम एस एफ आपण काम केलं एम एस एफ ची गाडी रोज मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे मीडियावाल्यांना पण शेअर करणार आहे एस एफ वाले रोज कमीत कमी, -कमी पाच किलो गांजा पकडतात पाच किलो गांजा कुठून येत आहे आणि मला यांचं मतदान पण नको एक गांजेडी नशेडी मटकेवाले तुमचं मतदान केलं खड्ड्यात मला तुमचं मतदान नको मी सुशिक्षित आणि समृद्ध लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो मी सर्व लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो मला गुन्हेगारांचं मतदान नको कमी झालं तरी फरक पडत नाही पण मतासाठी लाचार न होण्याचा निर्णय आम्ही घेतला ज्या दिवशी तिथं शेजवळांचा मर्डर झाला कवडेंचा मर्डर झाला घोडेंचा मर्डर झाला त्या दिवशी आम्ही निर्णय घेतला की आता मतासाठी लाचारी नाही येतो इस्पार नाही तो, इस तो उसपार आणि शिर्डीकरांना परत कधीही घाबरावं लागणार नाही काय बातम्या येतात किंवा काय सोशल मीडियावर व्हायरल पडतो किंवा कोणी काय फटाकडे फोडले सगळे मला माहिती आहे आता तुम्ही फटाकडे फोडलेत ना परवा तेरवा आता कुठं फटाकडे फोडतात हे पण पाहू हा तर चालणार नाही जुन्या काळात जे तमाशे झाले ते झाले ते होऊन गेले आता हे सगळं तमाशा बंद करा कुठल्याही प्रकारे कोणीही व्यक्ती गुन्हेगाराची पाठराखण करत असेल कोणीही व्यक्ती गुन्हेगाराला पाठिंबा देत असेल तर तुमचा सगळ्यात मोठा शत्रू तुमचा सगळ्यात मोठा शत्रू तुमच्या समोर उभा आहे आणि मी अक्षरशः हायकाई करणार नाही ज्याला माझी ओळख पडते त्याला माहिती आहे मी काय चीज आहे मी कधी गुंडाळून टाकायला समजणार सुद्धा नाही त्यामुळे कृपया करून तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान टाका माझा हरकत नाही तुम्ही भाजपमध्ये या तुम्ही काँग्रेसमध्येही जा तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जा तुम्ही सेनेमध्ये जा कुठंही जा माझं बरे अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे बरं ठीक आहे ठीक आहे अय राहू देऊ काही करत नव्हतं तो गाज्या पी बार <laughs> ठीक आहे जाऊ दे च उभं राहू हो द्या काय करू नका शांत तू उभं राही उभं राहा बेटा आवाज करू नको ठीक आहे ठीक आहे हे अशी परिस्थिती <laughs> आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात सांगतो की हे जे मी वाईट परा घेतो हे सगळे गुन्हेगारांविरोधात मी बोलतो गुन्हेगाराला कोणी ओळख ओळख नसते तो वार करता नाही सुजय विखे पाहणार नाही कैलास कोते पाहणार नाही अभय शळके पाहणार नाही सुजित गोंदकर पाहणार नाही विकास गोंदकर पाहणार नाही सचिन शिंदे पाहणार नाही नितीन शेजवळ पाहणार नाही गुन्हेगार ना जात पाहतो ना धर्म पाहतो पण तरी सुद्धा यांच्याशी लढा करायला मी उभा आहे ज्याच्यामध्ये जो दम तो करा मी शिर्डीची घाण पुढच्या सहा महिन्यामध्ये पूर्णपणे साफ केल्याशिवाय थांबणार नाही ही भूमिका आपण घेतलेली आहे आणि म्हणून माझी शेवटची विनंती शिर्डी नागरिकांना की आपण एक सह्याची मोहीम राबू शिर्डीचं जर गाळे भाडे कमी केले पाहिजे छत्रपती कॉम्प्लेक्सचे गाळे भाडे कमी झाले पाहिजेत साई कॉम्प्लेक्सचे गाळे भाडे अजून कमी झाले पाहिजेत इतर ज्या ठिकाणी आपल्या सरकारी जागा आहेत त्याचे भाडे कमी जायचे असेल तर रेडी रेकनर रेट आपल्याला कमी करावं लागेल मी मागच्या वस्तून प्रस्ताव आणला तेव्हा सगळे घाबरले लोक म्हटले की आमच्या जमिनीचं भाव कमी होईल अरे कोण घेऊरायला फक्त झोपेत मला बर वाटतं मी एक कोटीचा मालक आहे घरी खायला माग आणि तुमचं स्वप्न एक कोटीचं पूर्ण करण्यासाठी गरीब माणूस या रेडी रेकनरच्या मूल्यांकनामध्ये चाळीस चाळीस हजार भाडं जिवरायला कुठला नाही आपण सईची मोहीम राबू प्रत्येक घरी पॅम्फलेट येईल बारकोड स्कॅन करा हो का नाही टाईप करा जिथे शिर्डी रेडी रेकन रेट कमी करायचं का नाही शिर्डी हो म्हटली तर आत्ताचं रेडी रेकन रेट पन्नास टक्क्यांनी कमी आणू तुमचा भाडा पन्नास टक्क्यांनी कमी हा शब्द तुम्हाला <laughs> आणि हे सगळं काम करत असताना मला आनंद या गोष्टीचा वाटतो की आमची दखल लोक घेतात मी कधी म्हणतो नाही माझा सत्कार करा म्हणून मी कधीच म्हटलो नाही माझा सत्कार करा मला हार घराबाजी मिरवणूक काढू विकासचा फोन आला दादा मला तुमचा सत्कार घ्यायचा आहे आणि मोठा घ्यायचा म्हटलं घेऊन टाक मी तुम्हाला सांगतो हो की आम्हाला कधी कुठली भूक नाही आहे मला इतके लोक जेवणाचं निमंत्रण देतात पाचशेची वेटिंग लिस्ट आहे लोकांचे बोकडे मोठे बिबटे घेऊन गेले पण मी कधी जाता आला नाही मला वेळच मिळाला नाही काम करत असताना आणि आपल्याकडे तर जऱ्यावरचं संग्रहालय झालंय बिबटे आहेत परवा त्याला शिव दिसलो शिव आता जोडले बाबा आता काय पाहिजे राहिलंय मला अजून म्हणजे महाराष्ट्रामध्ये शिवाची प्रजाती नाही पण त्याला शिव दिसता आता काय चमत्कार अपेक्षित आहे या शिर्डी मध्ये पण विकासनी आणि त्याच्या मित्रांनी हा सत्कार माझा ठेवला आणि माझी तुम्हाला काही विनंती आहे की आग्रह नाहीये पण कधीतरी केलेल्या कामाचं मू बदला प्रेमाच्या या सत्कारामधून देत चला आम्हाला बाकी तुमच्याकडून पैसेही नको आणि काही नको तुम्ही मला काय देणार मतदान बाबा तुझा शास्त्रांनी नमस्कार एक मतदान मध्ये मता फिक्स झालंय सभेत तर शेवट एवढंच की आपण सगळ्या आमच्या माता भगिनींच्या खातीर परमपूज्य प्रदीप मिश्राजींचं शिवपुराण कथेचं आयोजन बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर केलेलं आहे स्वयंसेवकाचे पॅम्पलेट आपण प्रत्येक घरामध्ये दिलेले आहेत आणि बापू अठरा ते चाळीस या वयागटामधले स्वयंसेवक आपण निवडतोय तुम्ही जरी एकोणचाळीस असलात तरी सुद्धा आणि भैयाचं वय हे कोणीच ओळखू शकत नाही भैयाने आजपर्यंत त्यांचं आधार कार्ड कधीच दाखवलेलं नाही पण या शिवपुराणला यशस्वी करण्यासाठी चौदा ते चाळीस चा, अठरा ते चाळीस वर्षाच्या वयोगटातले स्वयंसेवक आपण शोधतोय प्रत्येक जातीचा प्रत्येक धर्माचा कुठलाही व्यक्ती असो कोणत्याही पक्षाचा असो तो सेवा देऊ शकतो आपण त्यांची सेवेचा लाभ करून घेऊ पण फक्त नोंदणी करू नका तिथं धक्काबुक्की होईल तिथं काम करावं लागेल नाहीतर आपलं शिर्डीसारखं आले आणि सप्त्यामध्ये जसं शिर्डीचा सप्ताह झाला तर आयोजक जो वेगळेच होते मार्गदर्शक इतके झाले हे तिकडे वाढ तिकडे गाडी गेले नाही अजून मग त्यांनी ज्याला सांगितलं तो खाली जमतो हे गाडीचं पाय बरं काय झालं मग शेवटी लोक स्वतःच बाकरीकून खात होते ही परिस्थिती होती मी काय कोणत्यावर टीका टिप्पणी करत नाही तुम्ही उत्साहामध्ये घेतलं आणि मी आलो तो पहिला कार्यक्रम होता माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा खर्च दुसऱ्याने केला आणि मी पूर्ण सात दिवस तिथं थांबलो काही लोकांना ते आवडलं नाही पण मग जळते कशी हे कळायला पाहिजे आम्हाला तर आम्ही चाळीस वर्ष हेच करतोय नियोजन वेगळेच नियोजन वेगळेच आणि मी सात दिवस फक्त जर उभं राहायचो बाकी कोणालाच कोणी विचारांना सगळे माझ्या फोटो काढत होते मीही बसतो जेवायला म्हणलं आता हे सिद्धच की होता कोणाबरोबर आहे तर धार्मिक कार्यक्रम घेताना राजकीय मानसिकतेत घेऊ नका कोणाला काही उपयोग होणार नाही मी तिथं उभं राहिलो तर सगळे गायबच होतील याच्या पलीकडे दुसरं काहीच होऊ शकत नाही कारण की या मतदारसंघाची संघाची गरीब जनता ही विखे पाटील परिवाराबरोबर शेवटपर्यंत आहे आता ज्यांनी त्या मानसिकतेत घेतात तेही आता आपल्या बरोबर आले आज नाहीये तिथं स्टेंड टाकल्यापासून कुठं गेलेत माहित नाही पण कमलाकर भाऊ कुठं गेले आपले सप्ताह गेले का तू तिकडे अवघड गेले सात दिवस बरे तर जसं गाळ्यांचा मुद्दा मांडला जसं आपण रेडी लेक्नलचा मुद्दा मांडला तसंच अकरा किंवा तेरा तारखेला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की रिंग रोडची मिटिंग आहे आणि जसं हे गाळ्यांचं करून दाखवलं तसं या दोन महिन्यामध्ये रिंग रोडचं काम देखील सुरू झालेलं असेल आणि जो मध्ये येईल त्याचा कार्यक्रम झाला म्हणून हे आमचं दुर्दैव आहे की काय त्याच्यामधलं राजकारण झालं कोणाचं काय जेव्हा त्याच्यावर टी व्हीवर बोलून बोलणं शक्य नाही तर परत त्याच्यावर माझा उद्रेक होईल काय हल्ली हल्ली काही जरी टिप्पणी केली म्हणजे बोलायला स्वातंत्र्य राहिले नाही लगेच ले बॉम्ब फुटतो मला काय भीती वाटत नाही पण वडिलांमुळे थोडा आवर्त घ्यावा लागतं रे तर काय ते बिचारे काही बोलत नाहीत ते मला अनेक वेळेस म्हटलं तू काय बोलत राहतो त्याला मला लय त्रास होईल म्हटलं आजपर्यंत होऊ दिला नाही याच्या पुढे होणार नाही कारण की आपण कधी खोटं बोललेलो नाही आपण ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांचे आपण नेहमी आभारच मांडले आणि म्हणून परत एकदा या गाळ्यामध्ये ज्या ज्या सगळ्यांनी सहकार्य केलं सगळे ज्यांनी मा प्रश्न मांडला दिगे साहेबांनी सहकार्य केलं आणि मी खरंच आभार मानेल माननीय जिल्हाधिकारी महोदयाचे की त्यांनी देखील सगळ्या नियमांना ग्राह्य धरून कसं ते बसवता येईल यासाठी प्रयत्न केला आणि जिल्हाधिकाऱ्यांसाठी परत एकदा जोरदार टाळ्या आणि दिगे साहेबांसाठी सुद्धा असे उत्कृष्ट काम या सगळ्यांनी केलं आता बस झालं यार एवढ्या चिठ्ठ्या देऊ राहिले तेवढं काम झालं अरे बाबा तू आवरून घे याला गोळ्या चालू कर रे बाबा <laughs> याला खरंच गोळ्या द्यावा लागणार हा रात्री झोपतो घरी मला प्रश्न पडतो अरे बाबा तू मला मान्य आहे अध्यक्ष आहे पण आपण हळूहळू हळू प्रक्रिया करू पक्षाचा कार्यक्रम नाही हा राजा <laughs> अरे करू तुझ्याकडे जबाबदारी सगळी नाही पण मला आनंद वाटतो बरे का की तात्यासारखा माणूस अध्यक्ष मला करता आला एक निष्ठ काय त्याला झोप नाही काही नाही मी एवढ्या राजकीय आयुष्यामध्ये बिना पाकिटाचा पळणारा मला कार्यकर्ता मिळाला याचा मला आनंद आहे तो पैशाची वाटच पाहत नाही ना ना ना। स्वतःच मिटिंग घेतोय स्वतःच करतोय बाबा फक्त तिकीट वाटू नको माझी आहे वाटले का वाटत नाहीतर माहीत झालं मी येऊन आल तात्याची मिटिंग झाली तात्याने तिकीट वाटून टाकले आणि मला फक्त नारायण पडला बोल आता काय करेल तात्याची गॅरंटी नाही पण हेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे आणि मला जाणवतं की सर्वसामान्य माणूस आणि संघटक माणूस आम्हाला या पक्षामध्ये आल्यानंतर आमची संघटना अधिक मजबूत झाली आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे मनापासून आभार शिर्डीच्या विकासामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील मोठा हातभार लावायचा निर्णय घेतला कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला बायपाससाठी चारशे कोटी रुपये मंजूर झाले आणि बायपास त्याच्यानंतर मल्टीलेवल पार्किंग संस्थांचे अनेक प्रस्ताव न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत न्यायालयामध्ये देखील आपण त्याचा पाठपुरावा करू शासनाने योग्य तो निर्णय घेण्याचा मानस दाखवला तर मला विश्वास आहे की सगळे मिळून पक्षविरहित जातविरहित शिर्डीच्या विकासामध्ये आपण सगळे जुळा कुठल्याही प्रकारे कुठेही अवैध आपल्याला धंदा आढळून घेत असेल कुठेही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक राहत असतील तरी आपण नगरपालिकेला कळवा त्याची पुढची कारवाई पोलीस डिपार्टमेंटनं आम्ही मिळून करू सोडणार कोणीच नाही माझ्याबरोबर जरी स्टेजवर दिसला माझ्याबरोबर जरी गाडीमध्ये दिसला माझ्याबरोबर जरी कार्यक्रमाला दिसला तरी जर गुंडा असेल तर त्याची तक्रार करायला घाबरू नका माझ्याजवळ कोणीच नसतं मला सगळे लोक एक समान आहेत हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो सामान्य माणूस हा विचार करतो की दादांना कसं सांगावं आता काल दादांबरोबर होता आता कोणाला काढू काढून देऊ शकत नाही भाऊ काढून देऊ शकतो का आपण बसलाय बसू द्या काय गाडी ते डिझेल तेवढंच लागणार रे पाठी तीन चार जागा बसा त्यामुळे मना शंका किंतू परंतु आणू नका गुन्हेगारीला कोणतंच पक्ष नाही जात नाही कृपया करून आम्हाला सहकार्य करा ही घाण जर शिर्डीमधून उघडून फेकायची असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्रित एक काम करावं लागेल दिघे साहेब शेवटची विनंती एवढीच की जे शिर्डीचे मूळ रहिवासी आहेत जे, आहे। जे थोडं हातावर असलेला व्यवसाय करतात फार जास्त अतिक्रमणाची कारवाई करू नका लोकांना व्यवसाय करू द्या हळूहळू लोक आपल्या आपल्या प्रपंचाने वाढवत जातील गरिबांचे पोट्या भरले पाहिजेत थोडे शिस्त लावा थोडं ढील सोडा थोडं पकडून धारा थोडं सोडा तुम्ही लई आवळून धावतो आणि म्हणून बापूने तुम्हाला कमिशनरी उपमा दिली आहे कमिशनर साहेब आले तुमचं काम उत्कृष्ट आहे तुम्ही चांगलं काम करताय शिर्डीमध्ये खरंच एक असा मुख्य कार्यकारी अधिकारी लाभला ज्यांनी स्वतःच्या कौशल्याने देखील सत्ता नसतांनी तिथं नगर परिषद अस्तित्वात नसतांनी प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन दिघे साहेबांच्या कार्यकाळात झालेला एकही रस्ता अजूनही पावसात फुटलेला नाही हे काम आपण त्याचा अर्थ असा नाही की त्यांनी नगराध्यक्षाला उभं राहावं <laughs> वन साइडेड सत्ता आहे ती पण हे सगळं विकास त्यांनी केला आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने विकास आणि त्याच्या सर्व मित्रांनी माझा सत्कार ठेवल्याबद्दल मी खरंच त्याचे मनापासून आभार व्यक्त करतो असंच प्रेम आणि निष्ठा असंच प्रेम आणि विश्वास विखे पाटील परिवाराला आपण सदैव ठेवाल ही आप अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून करतो परत एकदा आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार